तिसऱ्या श्रावणी रविवारचं औचित्य साधून 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या संयुक्त विद्यमाने ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी पंचक्रोशी स्थापन केलेल्या 68 लिंगांची पदयात्रा काढण्यात आली.
या पदयात्रेत भक्तगणांनी हर्र बोला हर्रचा जयघोष करत राज्यातील महिला आणि मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुखशांती आणि एकात्मतेसाठी साकडं घातलं. बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, संजय साखरे, विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, राहुल बिराजदार, मन्मथ कपाळे, गणेश सूर्यवंशी, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, कलावती स्वामी, मल्लेश पेद्दी, संगीता शेरला, गीता फलमारी, नूतन नलावडे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता बसवराज सावळगी यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांची आरती आणि पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी 3 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं आरती आणि पूजन करून करण्यात आला. पदयात्रेच्या मध्यंतरात मीठ गल्लीतील शिवानुभव मंगल कार्यालय इथं दीपक भाऊ निकाळजे बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांच्यातर्फे फराळ आणि चहापान देण्यात आलं. तर पदयात्रा समारोपाच्या ठिकाणी श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं अमित कलशेट्टी यांच्या वतीनं थंड सुगंधी दुधाचा प्रसाद देण्यात आला. पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी महेश माळगे स्वामी, अविनाश हत्तरकी, सिद्धेश्वर कोरे, बसवराज बेऊर, बापू जाधव, मल्लीनाथ सोड्डे, महेश गुड्डत, दीपक पडणे, महादेव कलशेट्टी आदींनी परिश्रम घेतले.
1975 साली कैलासवासी उमाकांत सावळगी आणि माझे वडील श्री संगप्पा बुरकुले, कैलासवासी शरणप्पा मुद्देभ्याळ आणि श्री पावडेप्पा भुशेट्टी यांनी ही पदयात्रा सुरू केली. यंदाचं 49वं वर्ष आहे. ही यात्रा अखंडितपणे सुरू आहे. पुढच्या वर्षी याचा 50वं वर्ष येणार आहे. या पदयात्रेत दरवर्षी जवळपास सुमारे 300 ते 400 भक्तगण सहभागी होतात. त्यामध्ये महिलांची आणि महाविद्यालयीन युवतींची मोठ्या प्रमाणात यावर्षी उपस्थिती आपल्याला दिसत आहे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी सेवा रुजू करण्याचा आमचा हा छोटासा
आजच्या दिवशी 68 लिंग दर्शन पदयात्रा ही आम्ही सालाबादप्रमाणे 68 लिंग भक्त मंडळ व वीरशैव व्हिजन या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ही पदयात्रा आपण काढत असतो. या पदयात्रेचं हे 49वं वर्ष आहे. तरी ह्या पदयात्रेमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, तुळजापूर, पुणे, हैदराबाद इथून भाविक ह्या पदयात्रेत आहेत.